नमस्कार, आज आपण बनवणार आहोत केसरी उकाळा. ही केसरी उकाळा तुम्हाला सर्दी, खोकला किंवा घशात तुमच्या इन्फेक्शन झालं असेल त्यावर तुम्हाला खूप आराम मिळतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. केसरी उकाळा बनवण्यासाठी मी इथं एक कप दूध घेतलेलं आहे आणि एक कप पाणी घेतलेलं आहे. आपल्याला दूध आणि पाणी समानच घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दोन चमचे साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हळद मी घरी बनवलेली घेतलेली आहे. घरी बनवलेली हळद जर असेल तर आपल्या सर्दी खोकल्याला, घशाला भरपूर आराम मिळतो. इथं मी एक चमचा चारोळी घेतलेली आहे, केशर घेतलेला आहे आणि इथं मी चहाचा मसाला घेतलेला आहे. मी चहाचा मसाला अगोदरच बनवलेला होता. यामध्ये जायफळ, लवंग, मिरे, सुंठ पावडर घातलेली आहे, दालचिनी घातलेली आहे आणि हिरवी वेलचीसुद्धा घातलेली आहे. त्याचा मसाला मी अगोदरच बनवून ठेवलेला होता, तो मसाला घेतलेला आहे. मसाला मी छोट्या चमच्याने एक चमचाच घेतलेला आहे. हा मसाला खूप स्ट्रॉंग राहतो, त्यामुळे आपल्याला मसाला जास्त घ्यायचा नाही. आता लगेचच आपण उकाळा बनवायला घेऊया. तर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये घालायचं आपल्याला सुरुवातीला पाणी, त्यानंतर घालायचं आपल्याला दूध. आता आपल्याला या दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आपल्या दुधाला. आपल्या दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. या ठिकाणी मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही संपूर्ण दूधसुद्धा वापरू शकता, पण उकळ्यासाठी अर्ध दूध आणि अर्ध पाणीच वापरलं जातं. तर व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळद आता व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला. तर हळद घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट हे दूध उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट मी हळद घातल्यानंतर दूध व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे बाकीचं साहित्य. आता यामध्ये घालायचे आपल्याला साखर. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला चहाचा मसाला. तुम्ही जर चहाच्या मसाल्यामध्ये सुंठ पावडर घातली नसेल तर तुम्ही या ठिकाणी अद्रकसुद्धा खिसून घालू शकता. आता यामध्ये घालायची आपल्याला चारोळी. तर बाकीचं साहित्य घातल्यानंतर आपल्याला हे पाच मिनिट आणखीन दूध उकळून घ्यायचं आहे.
तुम्ही मुंबईला जर कधी गेलात तर जागोजागी तुम्हाला हे उकाळ्याचे स्टॉल किंवा उकाळा जागोजागी तुम्हाला चहाच्या जागी मिळेल. हे उकाळा तुम्ही चहाच्या ठिकाणी सकाळीसुद्धा तुम्ही हे उकाळा पिऊ शकता. सर्दी, खोकला किंवा घशात तुमच्या खवखव होत असेल तर हे उकाळा नक्की करून प्या, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. आता आपल्याला हे पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. चहाचा मसाला, चारोळी आणि साखर घातल्यानंतर मी पाच मिनिट हे उकाळा उकळून घेतलेला आहे. असा मस्त आपला उकाळा तयार झालेला आहे. पिण्यासाठी उकाळा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून सर्व करून घेऊया. उकाळा आपण सर्व करून घेऊया. असा मस्त झालेला आहे आपला उकाळा, गरमागरम उकाळा. याला गाळून घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. आता यावर घालायचं आपल्याला थोडंसं केशर. केशर घालणं ऑप्शनल आहे. असा मस्त झालेला आहे आपला केशरी उकाळा. सध्या वातावरण खूप खराब झालेलं आहे, सर्दी खोकला खूप वाढलेला आहे, तर तुम्ही अशा प्रकारे नक्की केशरी उकाळा करून प्या. तुम्ही सकाळी पिऊ शकता किंवा संध्याकाळी झोपतानासुद्धा हा उकाळा पिऊ शकता. हा उकाळा जर पिला तर तुम्हाला भरपूर आराम भेट मिळेल सर्दीला. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून प्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.